मुखेडमध्ये आचारसंहिता अंमलबजावणीसाठी सहा पथके, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर असणार करडी नजर. मुखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून या निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आदर्श आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता सहा विविध पथकांची स्थापना करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी राजेश जाधव यांनी दिली. शहरातील Hibbat road, Narsi road, Jam road व कौठा रोडवर चार स्थिर पथके तर फिरते दोन पथकं तैनात करण्यात आली असून शहरात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर पथकांच्या माध्यमातून निगराणी ठेवण्यात येणार आहे. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 19 विविध कक्ष व पथकांची नियुक्ती करण्यात आली असून यासाठी 150 कर्मचारी निवडणूक कामी तैनात करण्यात आले आहेत. 10 प्रभागातून 20 जागेसाठी व एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. एकूण 27 मतदान केंद्रावर 25,656 मतदानाचा हक्क मतदार बजावणार आहेत. यामध्ये 12,811 पुरुष तर 12,844 महिला व इतर एक मतदारांचा समावेश आहे. निवडणुकांसाठी 10 तारखेपासून नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून 17 नोव्हेंबर अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. नगर परिषदची मुदत संपल्यानंतर 3.75 वर्षांनंतर निवडणूक जाहीर झाल्यामुळे या महत्त्वपूर्ण निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी मुखेड शहरात प्रवेशित होणाऱ्या प्रमुख मार्गावर Jam road, Hibbat road, Kautha road व नरसी रोड या ठिकाणी निवडणूक विभागाच्या वतीने चार स्थिर सर्वेक्षण पथक SST तसेच एक फिरते सर्वेक्षण पथक FST दाखल करण्यात आले आहे. Maharashtra Police News 24, Mukhed प्रतिनिधी.